बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा राईट हँड असणारा Gotya Gite हा मुख्य आरोपी आहे, पण तो अजूनही फरार आहे. आधीच तपासाला उशीर केलेल्या तपास यंत्रणांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्याच्या मागावरती आहोत, त्याच्यासाठी चार पथकं देखील तैनात केली आहेत, पण तो काही सापडत नाही. आता सापडत नाही की आणखीन काही कारण आहे हा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो, कारण गोट्यावरती हा काही पहिला गुन्हा नाहीये. आतापर्यंत Gotya गीतेवरती जवळपास त्रेचाळीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, पण त्रेचाळीस गुन्हे दाखल झाले तरीही पोलिसांनी त्याला अजूनपर्यंत अटक केलेली नाही. त्यामुळे गोट्याला कोणाचा आश्रय आहे का असाही मुद्दा आहे. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणातील संशयित आरोपी Gotya गीतेचा पोलीस शोध घेत आहेत. मात्र याच Gotya गीतेवरती जवळपास त्रेचाळीस गुन्हे दाखल आहेत. मात्र याच Gotya गीतेवरती जवळपास त्रेचाळीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. मग एवढ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीला आधीच पोलिसांनी अटक का केली नाही असाही मोठा प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. आरोपी Gotya गीतेच्या विरोधामध्ये दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी करण्याचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, शासकीय अधिकाऱ्यांच्या कामात अडथळा असे इतर जवळपास त्रेचाळीस गुन्हे Gotya गीतेवरती आहेत. आरोपी गोट्याच्या विरोधात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. तर बीडमध्ये जवळपास पंचवीस गुन्हे दाखल आहेत. पुणे शहरात पिंपरी चिंचवडमध्ये नऊ गुन्हे दाखल आहेत. लातूरमध्ये तीन, परभणीमध्ये दोन गुन्हे दाखल आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक गुन्हा दाखल आहे. तर इतर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तीन गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते Gotya गीतेवरती दाखल आहेत. असे जवळपास त्रेचाळीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे Gotya गीतेवरती आहेत. एवढंच नाही, गोट्याच्या विरोधामध्ये मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली, मात्र तरी सुद्धा तो सर्रासपणे फरार दाखवलेला आहे. परळी आणि बीडमध्ये त्याचा वावर होता, मात्र पोलिसांनी त्याला अटक केली नाही. महादेव मुंडे हत्या प्रकरणातही पोलीस त्याचा शोध घेत आहेत, मात्र तो पोलिसांना गुंगारा देतोय. महादेव मुंडे हत्या प्रकरणातही पोलीस त्याचा शोध घेत आहेत, मात्र तो पोलिसांना गुंगारा देतोय असं महादेव मुंडेंच्या कुटुंबियांनी सांगितलं. परळी पोलिसांच्या आणि बीड पोलिसांच्या नाकावर टिचून तो सर्रासपणे गुन्हे करताना फिरून येतोय. एवढंच नाही, व्हिडिओ बनवून लोकप्रतिनिधींना धमकी देखील देतोय. त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. Gotya Gite video.
आरोपीला फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं, जितेंद्र साहेब तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये. परळी.
त्यामुळे Gotya गीतेला पोलीस अटक का करत नाहीये, त्याला कोणाचा आश्रय आहे का असा देखील प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे आता तरी Gotya गीतेला पोलीस अटक करणार का हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.